या ठिकाणी मी सेवेकरी फाऊंडेशनचे सर्वेसर्वा खेड तालुक्याचे युवा नेते आदरणीय सुधिरभाऊ मुंगसे यांना विनंती राहील, अगदी एक मिनिटामध्ये वधूवरांना आपण शुभेच्छा द्याव्यात आणि तदनंतर सर्वांच्या वतीनं ज्येष्ठत्वाच्या नात्यानं आणि संप्रदायाचा वसा वारसा पुढे नेत असताना अध्यात्माच्या वतीनं या ठिकाणी शुभाशीर्वाद देण्याचे विनंती हरिभक्तीपरायण अशोक महाराज सांडवर यांना विनंती करेल आणि आजचा हा शुभविवाह सोहळा संपन्न होईल. आदरणीय सुधिरभाऊ मुंगसे.
उपस्थित बंधू आणि भगिनी, आज या ठिकाणी शिंदे आणि राक्षे ह्या दोन्ही वधूवरांच्या विनंतीला मान देऊन आपण सर्व पै पाहुणे, आप्तेष्ट नातेवाईक मोठ्या संख्येने उपस्थित राहिला, त्याबद्दल दोन्ही कुटुंबाच्या वतीनं आपलं मनापासून स्वागत करतो. खरं तर माणसाच्या आयुष्यामध्ये लग्न सोहळा खूप महत्त्वाचा मानला जातो आणि आपल्या हातामधील रंगबेरंगी अक्षदाच्या रूपाने आपण ह्या वधूवरांना शुभाशीर्वाद देणार आहोत. आलेल्या पाहुण्यांचं स्वागत आमचे आदरणीय खेड तालुक्याचे प्रवक्ते कराळे सर आणि त्याचप्रमाणे विश्वनाथजी लांडगे यांनी दोघांनी केलेलं आहे. चुकून जर कोणाचा नामोल्लेख राहिला असेल तर ह्या दोन्ही कुटुंबाचा एक घटक म्हणून आपली दिलगिरी व्यक्त करतो आणि आलेल्या पै पाहुण्यांचं परत एकदा स्वागत करतो आणि ह्या वधूवरांचं आयुष्य सुखाचं, समाधानाचं, भरभराटीचं जावं अशी माऊलींच्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद. तदनंतर या ठिकाणी सर्वांच्या वतीनं सर्वात शेवटी शुभाशीर्वाद देण्यासाठी हरिभक्तीपरायण अशोक महाराज सांडवर या ठिकाणी शुभाशीर्वाद देतील. तत्पूर्वी खरं तर या वधूवरांना प्रापंचिक जीवनामध्ये वाटचालीसाठी एक सुखकर प्रवास व्हावा म्हणून एक वधूसाठी टू व्हीलर प्रदान केली जाते आणि ती ऍक्टिवा गाडी ही मावशी मंडळीने दिलेली आहे. समस्त मावशी परिवाराच्या वतीनं ऍक्टिवा गाडीची चावी या ठिकाणी प्रदान केली जात आहे. मी विनंती करेल व्यासपीठावर उपस्थित असणाऱ्या मान्यवरांना वधूवरांच्या हातामध्ये ती चावी सुपूर्द करायची आहे. चला मावशी मंडळी, आपण स्वतः या, माझ्याकडे तुमचा नाम उल्लेख नाही. आणि त्यांच्या वतीनं आदरणीय महापौर मोहिनीताई विलासराव लांडे यांना विनंती राहील, ताई आपण मंचावर या, आपल्या शुभ हस्ते ऍक्टिव्ह गाडीची चावी आपण प्रदान करू. वधूला ती प्रदान करायची आहे. ताईंना विनंती मंचावर या. यानंतर वधूवरांना शुभाशीर्वाद देत आहेत हरिभक्तीपरायण अशोक महाराज सांडभोर.
भागवत धर्माची भगवी पताका पंढरीच्या वाळवंटामध्ये फडकवणारे शिंदे पाटील परिवार, राक्षे पाटील परिवार या दोन्ही परिवाराच्या निमंत्रण पत्रिकेचा स्वीकार करून आपण सर्व क्षेत्रातील मान्यवर या ठिकाणी वधूवरांना शुभ आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित राहिलात. दोन्ही परिवाराच्या वतीनं आम्ही सर्वांचं सुरुवातीला हार्दिक स्वागत करतो. या दोन्ही वधूवरांचं भावी आयुष्य, वैवाहिक जीवन अत्यंत सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीस जावं अशी भगवंताचरणी प्रार्थना करतो. रामकृष्ण हरी.